नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
हा, लगेच लगेच बघू. हे बघा, इकडे बघा, एक मिनिट ऐकून घ्या. हॅलो, याचं नाव काय आहे? हा, याचं नाव आहे वसंत राठोड, अ, पवन वसंत राठोड. आणि हा दुसऱ्याचा पेपर देतोय. आज आमचा चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा पेपर होता, तर या ठिकाणी त्यांनी कानामध्ये मायक्रो या ठिकाणी घालून आणलेला आहे.
अरे मेरी तलाशी करा यार पुरी.
थांब थांब, ते काढ. हा, ते आतमध्ये आहे.
चालू पेपर मध्ये.
ते आत चालू पेपरमध्ये. हे बघा, सगळेजण पेपर देत आहे आणि पेपरचा टाइम हे बघा, त्यांनी पूर्ण पेपर कसा पण सोडवला, त्याला काही घेणं नाही, पण त्याचा ऑलरेडी सेटिंग लागलेली आहे.
पेपरचा टायमर दाखवा ना. त्याच्या बुटात मोबाईल आहे म्हणतात.
त्याचा मो- मोबाईल बुटात आहे.
सर, मोबाईल काढा तुम्ही.
आणि या ठिकाणी जे सगळे पे-
त्याच्या बुटात मोबाईल आहे म्हणतात.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.